नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सहसंचालक लेखा आणि कोषागार विभाग छत्रपती संभाजीनगर विभागासाठीची ही नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आलेली आहे. या अगोदर नागपूरसाठीची जाहीर करण्यात आली होती. याच पद्धतीची लेखा आणि कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभागासाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभाग अधिसूचना 9 सप्टेंबर 2024 अनुसार संचालनालय लेखा व कोषागारे महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील कनिष्ठ लेखापाल संवर्गाचे सेवाप्रवेश नियम विहित करण्यात आलेले आहेत. सदर सेवाप्रवेश नियमानुसार कनिष्ठ लेखापाल या प्रादेशिक संवर्गांचे नियुक्ती प्राधिकारी विभागीय सहसंचालक लेखा व कोषागारे आहेत. त्या अनुषंगाने अध्यक्ष प्रादेशिक निवड समिती छत्रपती संभाजीनगर विभाग तथा सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून आवश्यक पात्रता धारण करत असलेल्या उमेदवारांकडून सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत यामध्ये महासंचालक पाहू शकता धाराशिव, बीड, लातूर, हिंगोली येथील कनिष्ठ लेखापाल गट क संवर्गातील सरळ सेवेने भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. टपालाद्वारे अथवा कुरिअरद्वारे केलेले अर्ज स्वीकारले येणार नाहीत. पाहू शकता सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातली सविस्तर जाहिरात अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात उपलब्ध असून उमेदवारांनी जाहिरातीत नमूद केलेली माहिती काळजीपूर्वक वाचून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. पदाचं नाव आहे कनिष्ठ लेखापाल, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, सॉरी छत्रपती संभाजीनगर भरतीसाठीचं कनिष्ठ लेखापालसाठीचं. यामध्ये वेतनश्रेणी आहे 7व्या वेतन आयोगानुसार. यामध्ये S10 29201 23200 साठीची आहे वेतनश्रेणी. एकूण 42 जागा छत्रपती संभाजीनगर विभागासाठीच्या. यामध्ये प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी आणि शर्तीची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज खालील वेळापत्रकानुसार मागवण्यात येत आहेत. यामध्ये पाहू शकता ऑनलाईन अर्ज नोंदणी सुरू होत आहे दिनांक 18 जानेवारी 2025 पासून. अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख असेल 16 फेब्रुवारी 2025 11:59 पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित शुल्क परीक्षा शुल्क भरण्यासाठीचा शेवटची तारीख 16 फेब्रुवारी 2025 असेल 11:59 पर्यंत. परीक्षेचा दिनांक व कालावधी जो आहे हा अधिकृत संकेतस्थळावर जाहीर केला जाईल. तर या पद्धतीने पाहू शकता कनिष्ठ लेखापाल संवर्गातील रिक्त पदांचा सामाजिक व समांतर आरक्षणानिहाय तपशील जो देण्यात आलेला आहे. यामध्ये पाहू शकता अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग यानुसार ज्या विभक्त म्हणजे एकूण ज्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत प्रवर्गानिहाय, यामध्ये सर्वसाधारण महिला, यानंतर प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहे, माजी सैनिक, अनाथ, दिव्यांग, पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहे, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त. यानुसार डिटेलमध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. ऑनलाईन पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी अर्ज केला जाऊ शकतो. अधिकृत जी लिंक आहे जारी करण्यात आलेली आहे. 18 जानेवारी 2025 पासून लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगरसाठी लेखनिक या पदासाठी जो अर्ज आहे तो केला जाऊ शकतो. त्याचबरोबर पाहू शकता महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागणार आहेत या संदर्भातली माहितीसुद्धा दर्शवण्यात आलेली आहे. परीक्षा जी आहे हे TCS कंपनीमार्फत घेण्यात येणार असून कनिष्ठ लेखापाल या पदासाठी 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा शुल्क असेल आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी भरती प्रक्रिया आहे या भरती प्रक्रियेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.